शाळा आहे की कुस्तीचा आखाडा? शाळेतील मुख्याध्यापिका अन शिक्षिकेची फ्रीस्टाईल हाणामारी, पालकांसह विद्यार्थी वर्गातून तुफान प्रतिक्रिया. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर असते, मात्र येथे शिक्षिका बनल्या भांडणाच्या नायिका. जिल्हा परिषद शाळेत महिला मुख्याध्यापक आणि महिला ग्रंथपाल यांच्यात अचानक तुफानी भांडण झाले. विद्यार्थ्यांसमोरच दोघींनी एकमेकींवर लाथाबुक्क्यांचा वर्षाव केला. शिवीगाळ करत एकमेकींचे केस ओढले आणि धक्काबुक्की केली. घडलेला हा प्रकार मध्य प्रदेशातील असल्याचे समजते, मात्र हे अद्याप स्पष्ट झाले नाही. या व्हिडिओला सोशल मीडियावर लोकांनी मोठी पसंती मिळत आहे आणि अनेक प्लॅटफॉर्मवरही शेअर केला जात आहे. पहिल्यांदा हा व्हिडिओ एक्सवरील ॲट नितेंद्र शर्मा टू या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. काही तासातच लाखो लोकांनी पाहिलं असून मोठ्या संख्येने व्ह्यूजही मिळत आहेत. व्हिडिओत तुम्हाला शाळेचा परिसर दिसत असून सुरुवातीस दोन महिला शिक्षिका काही कारणास्तव भांडण करत होत्या. सर्वांना वाटले हा वाद मिटेल, पण पाहता पाहता दोघींनी एकमेकींना मारण्यास सुरुवात केली. हाणामारी इतक्या टोकाला जाऊन करतात की दुसऱ्या शिक्षिका आल्यावर दोघीही थांबल्या. या घटनेनंतर शाळेच्या व्यवस्थापन समितीने तातडीने बैठक घेतली. प्राथमिक चौकशीनंतर दोघींना पदावरून दूर करण्याचे आदेश देण्यात आले आहे. नेटिझन्सकडून या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. एका युजरने कमेंट केली, आता शाळेत जाणं बोर नाही तर भारी आहे. तर दुसऱ्या युजरने कमेंट केली, आमच्या वेळी असं का होत नव्हतं? तर काही पालकांनी म्हटलं की कडक कारवाई करण्यात यावी. अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Indore, Madhya Pradesh.